काय बोलू का मिनिट उत्तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जो महत्वाचा विषय होता नारपान पेनगंगा हा जो प्रकल्प तीस वर्षापासून रखडला होता ज्याचं पाणी हे कोकणाचं पाणी इकडे वळवण्याचा जो प्रकल्प होता किंवा मराठवाड्यामध्ये वळवण्याचा प्रयत्न होता प्रकल्प होता त्याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्राला त्याचा फायदा होणार आहे जवळपास सात हजार कोटीच्या प्रकल्पाला आज मान्यता देण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये नाशिक जिल्हा असेल किंवा जळगाव जिल्हा असेल याच्यामध्ये जवळपास पाच हजाराच्या आसपास हेक्टर जमिनीला या ठिकाणी फायदा होणार आहे मला तरी असं वाटतं की सतरा हजार हेक्टर जमीन जळगाव जिल्ह्याकरता आणि तेवीस हजार हेक्टर जमीन म्हणजे पन्नास हजार हेक्टर जमिनीला याचा टोटल फायदा होणार आहे आणि या प्रकल्पामुळे जी जमीन सुकी राहत होती त्यामुळे शेतकऱ्याला त्याचा निश्चितपणाने फायदा होऊन हे पाणी जे वाहून जाणार होतं ते दहा टी एम सी पाणी हे उत्तर महाराष्ट्राच्या हिश्शाला येणार आहे त्याचबरोबर शेतकऱ्यांचं जे ज्वारीचं खरेदीचं मुदत होती त्यालासुद्धा एक महिन्याची मुदतवाढ सरकारने या काळामध्ये दिलेली आहे लाडक्या बहिणी योजनेचा या ठिकाणी आढावा घेण्यात आला आणि पुढच्या महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये पुन्हा लाडक्या बहिणीचा एक कार्यक्रम नागपूरमध्ये होणार आहे आणि त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींचे पैसे पुन्हा दिले जाणार राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेला मंजुरी दिल्याची विषय चर्चेला आला आहे पण अजून त्याच्या इतिवृत्त बाहेर यायचं आहे पण आमचे जे महत्त्वाचे विषय होते चे, ते विभागाचे ते सांगण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न केला. मंत्री कैराजर होते विसुद्वारे जॉईन झाले तरी यासंबंधी हे बघा रविवार आहे आज त्याच्यामुळे मतदारसंघामध्ये बरेच कार्यक्रम होते आणि ऐन वेळेस ही कालच माहिती मिळाल्यामुळे रविवारी जनरेली सुटी असते आणि माणूस कार्यक्रम घेऊन ठेवतो त्यामुळे मंत्री निश्चितपणे कमी होते. सर तुमचे एक पदाधिकारी आहे ते एक कोणत्या पदाधिकारी आहे आणि त्यांनी असं म्हटलं की महिला अत्याचार जे होत आहेत त्यामुळे महिलांच्या हातात बंदुका द्या तर हे सगळं सुटेल असं त्यांनी म्हटलं हे बघा त्यांचं ही भावना आहे आणि निश्चितपणाने या भावनेला कोणी असा दुजोरा देणार नाही कारण की हे लोकशाहीचं आणि कायदा मानणारं रा राज्य आहे पण शेवटी काही ज्या घटना घडत आहेत त्याच्याने साहजिक माणसाला या गोष्टीचा संताप येत असतो आणि सरकार याच्यावर लक्ष ठेवून आहे त्याची चर्चा आज त्या ठिकाणी झाली आणि शाळेमध्ये काय असावं शाळेमध्ये कशा पद्धतीचे नियम असावे त्या ठिकाणी कशी सुरक्षा महिलांची असावी याच्या बाबतीमध्ये सुद्धा चर्चा झालेली आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये त्याच्याबद्दल एक सविस्तर अशा पद्धतीचा कार्यक्रम आखला जाणार आहे जेणेकरून त्यामध्ये शाळेला निश्चित विद्यार्थिनींना विद्यार्थिनीना सुरक्षित मला तेवढा माहीत नाही आहे जो प्रश्न विचारला तेवढंच मला माहिती मला नाही तुमच्या पक्षाचे